नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहे सगळे लोक? बरी आहेत ना? चला आता तर मी आता बाहेर जायचंय मला कुणाला भेटायला. तर मी हे आज झागा घातला तर सवर्णा म्हणते काय हे झागा बघा म्हणते आणि हे घातलंय तुम्ही, थांबा तुम्हाला मी दुसरी कपडे देते. आता सवर्णा मला दुसरी कपडे देते घालायला. आता मी तुम्हाला आजचा ब्लॉग खूप छान आहे आणि शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे. तर मी हा झागा घातला, हे बघा हा झागा घातला, हा झागा पण खूप छान आहे, म्हणजे मिनी टॉप बोलते त्याला, एकदम फुल. तर कसं आहे आता मला वर्षभर कपडे नाही घ्यायची, मी बोलली होती माझी आई गेली ना तर आईसाठी मी वर्षभर कपडे पाळल्यात, त्यासाठी मी जुनेच कपडे घालते. तर मग सवर्णा मला बोलली थांबा म्हटली, तुम्ही तुम्हाला दुसरी कपडे देते हो का, दिले बाय कपडे. आई हे का आली का, हा दाखव, खुल दाखव, खुल दाखव, शिदा कर शिदा कर. हो काय कपडे तिला मी दिली होती कपडे पहिली, तर ती मला म्हणती की तुम्ही हे कपडे घाला म्हणती, असं का असं का दिसतं, हां बघा हा कपडे घाल म्हणती. तर बघायला तर हा धागा बघ मला खूप आवडतो, असं काय नाही, तर ती प्रेमान देते, तर हे आपण घालूया, ठीक आहे. हे बघा आहेत ना चांगले हे पण. तर हे सलवार कमीज सगळं आहे, दुपट्टा हे सगळं आहे. तर चला आपण हे कपडे घालूया. तू ना तर घाल की हे कपडे.
नाही, मला नाही. हम्म.
सवर्णा ना लय बारीक आहे हो, तिला म्हणजे कपडे ना तिला माझे दिली होत्या सगळे, आता आपल्याकडे मिशन नाही, नाहीतर तिला मी हे केलं असतं, फिटिंग करून तिला दिली असते, नका म्हणते सारे घालायला, सॉरी कपडे घालायला. तर चला हे कपडे मी घालते आणि निघायची तयारी करूया, ठीक आहे. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा पूर्ण, मी म्हणजे कोणाला भेटायला चालली तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघचाल तर तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच कळेल की आपण नेमकं कुठं गेलो एकदम, ठीक आहे. तर चला कपडे घालूया नवीन दुसरी आणि जाऊया, ठीक आहे. चला घातली ही कपडे बघा आता, तर आता चालली मी. चांगली दिसत ना कपडे ही पण, सवर्णा लिहिलेले आहे कपडे, पण तिला कसे दिले होतात माझेच मापचे कपडे, तिने फिटिंग बिटिंग काही केली नाही, काहीच नाही. तर ती म्हणली घालतात, तर मी पण हे कपडे नाही घेणार जास्त करून, तिच्या बहिणीला देऊन टाकणार, कारण खूप कपडे आहेत ना घरामध्ये. बघू हे पण छान वाटतात ना कपडे, फोटो काढते ते. मला असं फोटो बिटू का काढला, कारण मला कधी कधी असं पोस्टर लागतात ना पोस्टरला बनवायला, की बघा मी हे बनवलं मी ते बनवलं, असं करून दाखवायला लागतं त्यासाठी. चला आता मी चाललोय. हे सगळं फोटो काढ इकडे फोन
राहू दे, यायला लागला तुझं तू बघ चल.
<laughs>
येड्याचा बाजार नुसता याचा.
मला लावला बाई, गाडीवर चालली ना तर हे नको व्हायला, काय धुवा धुवा नको जायला. ए रंबा रंबा रंबाला घेऊन जाऊ का मी फिरायला बारा मग? हा चला रंबा, काही माझी रंबा या रंबा बाय. चला दाखवते तुम्हाला.
पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी जाणार कुठे, फिरायला चालली, कुणाला भेटायला चालली. तर ह्याच्यासाठी बाबा फोर व्हीलर गाडी घ्यावं म्हणते, कारण की गाडीवर ना सगळं ते केसन बिसन उरतात बघा ते हव्याने. त्याच्यासाठी मी डोळ्याला चष्मा लावलाय, कारण की नको हिवायला. बघा चला चला पूर्ण ब्लॉग बघा, सगळं काय दाखवते तुम्हाला मी. रिअल जिंदगी आपली, बनवट नाही काहीच नाही, एकदम रिअल जिंदगी. ठीक आहे, चला. आम्ही आलेलो आहे आता सध्याला बारामतीमध्ये. ठीक आहे, तर बारामतीमध्ये मी ह्या साईडला कुठेतरी आलेले आहे, मला ते माहीत नाही हा चौक कोणता आहे कोणता नाही, पण इथं मला एक कॉलेज दाखवते. हो काय तर कॉलेज आहे, बी पी बी पी काय तसं काय दाखवते बघा. हे बघा इकडं आलेले आहे मी. तर चला सवर्ण आम्ही आलेलो आहे, आम्ही कोणाला भेटायला आलेलो आहे. इथनं पुढं आपल्या म्हणजे भेटायला पण आलो आहे आणि आपलं एक काम आहे अजून बारामतीमध्ये. तर चला, काय झालं, चक्कर आली का?
नाही.
आता गाडीनं उतरली ना मॅडम आमच्या, तेव्हा चक्कर आले का आले वाटतं एकदम. चला तर आपण हे बघा बारामती आहे, खूप छान बारामती आहे आणि एकदम सुंदर बारामती आहे. जसं आता कसं सांगू तुम्हाला, एकदम एकदम सुंदर आणि एकदम साफसुथरी एकदम. कुठं चला
यो.
ते बोलताय युट्यूबवर बोल बा मॅडम चला आता कुठं जायचं बाबा, आम्हाला आमच्या घरी जायचंय.
बाबा काय म्हणतो बघितलं.
आता कुठं घरी नाही जायचं आम्हाला. बघा एकदम सुंदर बारामती बघा, लय भारी बाबा, एक नंबर. नाद नाही करायचा बारामतीचा कोणी, आमचा शरद पवारचा बारामती आहे. हा तर बघा आता इथं आपलं थोडंसं काम आहे, हे काम करून आपण आपल्याला पुढे जायचं आहे. ठीक आहे, तर चला भेटूया, तुम्हाला अजून दाखवते. मी माणसं बारामतीला तुम्ही काय करताय? बारामतीत आमचा पाहुणा आहेत, आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहे. तर त्याच्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे. तर इथं मग म्हटलं म्हटलं इथं बी थोडंसं काम होतं.
आपण आलेलो आहे आता चष्मा बनवायचा आहे आपल्याला, कारण मला डोळ्याचा खूप त्रास आहे. तर चष्मा बनवूया. तर आपल्याला टन मारायचा, त्या साईडला जाऊन टन मारायचा आहे. दुकान आहे. तर मी आलेले आहे बारामतीमध्ये. मला चष्मा बनवायचा कारण डोळ्याचा लय प्रॉब्लेम आहे. तर म्हटलं चला बारामतीला जावं म्हटलं. तर आले हो का, इथे दुकान आहे, आपण इथे जाऊया. ठीक आहे, चला. घेणार आहे मी. नाही सवर्ण दिसतंय चांगलं. ह्या दुकानामध्ये आले बघा. तर चला चष्मा घेऊया आणि मग नंतर एका जागेवर जायचं आहे आपल्याला, त्या जागेवर पण जाऊया, ते पण तुम्हाला दाखवते मी. हा रस्ता इथून जायचा. तर चला, कारण मला डोळ्याला खूप त्रास होत होता, त्याच्यामुळं मग मी म्हटलं की चला जाऊया आता. ठीक आहे, चला. अशातला नको ना आता. चला मी बघते, तुम्हाला दाखवते. ते पण चांगलं एक नंबर द्या ना, बुक द्या ना एखादं.
हो, तिथे तिथे तिथे.
ठीक आहे. हे नाही दिसत मला, हे गुजराती आहे ना, मला एकदम बारीक दिसतच नाही. त्यातून थोडंसं चेक करत द्या जरा. एक सव्वा एक दीड पण चालेल. त्यातलं नाही पाहिजे मला, बरोबर दिसतं. मला अशी बॉडी नाही पाहिजे.
त्यात तसेच येतात, ह्यात असं टाईट नसतात सगळे. सिंगल सिंगल.
आणि चेक का आपण करून घेतल्यानंतर किती दिवसानंतर भेटेल?
पाच सहा दिवसात भेटेल.
पाच सहा दिवस? लवकर नाही भेटू शकत.
लवकर नाही भेटणार. हे तर जे डेट दाखवेल ना ऑनलाईन ते सांगेन ना तुम्हाला.
हे कसं आहे? असं द्या ना तुमचं.
वही समजलं असेल इकडे.
हे कसं आहे? रीडिंगवाला घेते तो पण नंतर चेक करते. हे पण दिसतं चांगलं. ठीक आहे का दुसरे काय काळ आहे का?
आपको असेल.
मला काय माहिती, मला काय
हा ते.
आणि नंबर लगेच बनवायचा का?
तर आलती मी, तो बोला चार पाच दिवस, सहा पा सहा दिवस लागतात मला चष्मा बनवायला. तर सहा दिवस तर मी तर राहणार नाही, कारण मला नाही माहिती मग चार पाच दिवसात मी जाऊ शकते मुंबईला. तर मी रीडिंगवाला चष्मा घेते. तर ते इथं एक सव्वा एक नंबर आहे मला एकदम. तर तो सव्वा एक नंबरचा नंबर इथं आहेच नाही. तर मला तिकडं अजिंक्य बाजारामध्ये जायला सांगितले, तर तिकडं जाऊन तिकडं बघूया. ठीक आहे, चला. तोपर्यंत काय तर नाश्ता करूया. नाश्ता काय तर करायचं, चल नाश्ता करू, चल नाश्ता खातो आणि मग तिकडं जातो अजिंक्य बाजारामध्ये, तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवते. ठीक आहे, चला. नाही ना पुरी भाजी खायला आलेलो आहे. वाव, एक अजून एक येते, आम्ही तिघे जण आहे म्हणजे तीनच मागवले. असं बघ. चला नाश्ता करूया मस्तपैकी, त्याच्यानंतर मग घरी गेल्यानंतर. वाव छान आहे छान आहे. ठीक आहे, तर चला आता खाऊया मस्तपैकी गरम गरम. छान आहे, पापड पण आहे, पुरी पण आहे, पुरी छान आहे, माझ्यासारखीच पुरी आहे. मी पण छान छान पुऱ्या बनवते एकदम. ठीक आहे, चला बघूया. मस्त लागते पुऱ्या, छान आहेत बघा. बघा माझा भाऊ मला चष्मा बनवण्यासाठी एवढा लांब आला. पण ती चष्मावाला बोलला चार पाच दिवस लागतात तुम्हाला, तर मग रेडिंग रेडिंगवाला चष्मा घेते दुसरा. भूक लागली होती मग मला चला काहीतरी खाऊया. जाणार होते मटण थाली खायला, पण मला आता काय माहिती तर लवकर हाय का नाही, कधी भेटते कधी नाही, आणि त्यात आपल्याकडे नंबर पण नाही, मग मी नाही गेली. नाही तर रविभाऊच्या हॉटेलवर जाणार होती जेवायला, मटणाच्या बेटवर जाणार होती, आज मंगळवार आहे, पण नंबर नाही माझ्याकडे रविभाऊ रविभाईचा. माणूस चांगला आहे, कसं हाय मग तसं हाय असं बोलण्याचं खूप चांगलं आहे. खूप माणूस म्हणजे त्यांना माणूस खूप आहे. आम्ही पहिलं पण एकदा फोनवर बोललो होतो, पण नंबर नाही माझ्याकडे शेव काहीच नाही, त्याच्यामुळे मी तिकडे नाही गेली. नंबर मी लगेच फोन लावला असता, पण गाडी पण आपल्याकडं, गाडीने लगेच गेलो असतो. जेव्हा मी नंतर मुंबईला येईन ना, मुंबईला गावाला येईन ना, मग जाईल. तेव्हा श्रावण महिना संपतोय. ठीक आहे, मग तुम्ही पण मला भेटा तिथंच. ठीक आहे, कुठं? र रवी भाऊच्या हॉटेलवर. ठीक आहे, जाऊया आपण तिथं पण जाऊया. अजून लय कशाला, आपल्या भाग्यश्री हॉटेल आहे ना, भाग्यश्री हॉटेल, तिथं पण जाणार आहे मी. खूप चर्चामध्ये ते हॉटेल आहे, काय आहे काय नाही आपण नेमकं तिथं काय झालं काय नाही ते आपण नेमकं बघण्यासाठी जाऊया. ठीक आहे, पण आता कसं जा गेली असते पण माझ्याकडे गाडी नाही काहीच नाही, आणि मला इष्टी नाही जमत, मग नको वाटतं.
जाऊन एखादा व्हिडिओ टाकीन. पुन्हा जायचं असेल भाग्यश्री हॉटेलला तर चला आपण जाऊया संगत. हां, जाऊया भाग्यश्री हॉटेलला पण जाऊया. तुम्हाला काय वाटतं, आता जाऊ का नंतरच्या वेळेस जाऊ? मला नक्की सांगा, ठीक आहे. इंस्टाच्या इंस्टा इंस्टाला मला मेसेज करा किंवा फेसबुकला करा एक, ठीक आहे. किंवा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये बी सांगू शकता, ठीक आहे. चला खाते आणि नंतर बोलते तुमच्या संग, ठीक आहे. बाई भाजी झाली कोथिंबीर म्हणून मागवली अजून. आणि नाही
भाजी ठीक है. कोथिंबीर और चाहिए क्या?
नहीं नहीं खायचं सब अच्छी बनी है.
कोथिंबीर.
समझू का?
रखो इधर रखो इधर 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 देऊ असं तुला देऊ असं तुला काय हाँ वो खाएगा
नको. जाताना मुंडी घेऊन जाते बकऱ्याची. हां, मुंडी बनवते मस्तपैकी एकदम भेजा मुंडी पाया फुरक्या, गावरान रेसिपी, ठीक आहे. आता बनवून होती, लगेच काय टाकणार नाही तुम्ही, श्रावण महिना चालू आहे, मी बी समजू शकते. असं बनवून होते ब्लॉकमध्ये आणि नंतर सोडते, ठीक आहे. थंडा पिवट माझ्या जेवताना थंडा लागतो, पण इथं थंडाच नाही, थंडा नाही, थंडा नाही, थंडा नाही.
ठंडा नहीं है क्या? ठंडा है क्या?
हाँ तो नहीं बोला मेरे को.
ठंडा है,
नहीं नहीं नहीं, ठंडा पानी, पेप्सी पेप्सी,
ठंडा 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 पानी दे दे। पेप्सी में ठंडा नहीं है।
ठीक है. ठंडा पानी तो पिलाओ, कैसे ठंडा पानी पिलाओ, चलेगा. ठंडा ठंडा पानी तो पिलाओ पेप्सी की जगह.
पानी पानी दे देना, पानी बोतल है।
लय भारी वाटलं बाबा, लय मस्तपैकी एकदम ताकद आली माझ्या अंगामध्ये जरा. <laughs> माझा भाऊ असं करतोय.
तो
<laughs> काय म्हणते, मस्त वाटलं एकदम. जेवलं, पोट भरलं होतं, लय भूक लागली होती एकदम. सकाळी काय नुसतं नाश्ता केला होता हलका फुलका. तसं काय काय नव्हतं खाल्लं काय. सकाळी चहा पिली होती, नुसतं चहा पिली होती मी सकाळी. आता वाजले किती? आता साडेबारा वाजले, साडेबारा. त्या बंद पडले, त्या शिल घालायची.
मोकळं दाखवत आहे काय?
घड्याळ बंद पडलं या, साडेबारा झाल्यात. ह्यात नाही झाल्या तर साडेपाच झाल्यात, ह्यात साडेसात साडेचार झाल्यात. पण मी आता बाहेर गेले, ते बाहेर आलते आतमध्ये तेव्हा बारा वाजल्या होत्या. मग आता साडेबारा झाले असताना आहे का ना डोकं मला. चला, लई मोठा व्हिडिओ नको आता, अजून दाखवायचा तुम्हाला मोठा. खाला पोट भरून खाला मस्तपैकी एकदम. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवते आज मोरचा प्रवास. हा सवर्ण पोट भरलं का ग तुझं? सवर्णाचं पोट भरलं बाई. चला बाबा, खाल्लं पिलं मस्तपैकी. चौक आहे, चौकाव तिघ जण जाऊ नाही शकत ना, म्हणून मी तिथवर चालत चालली आहे. सुवर्णा माझा भाऊ गेलाय बघा मोरा. ठीक आहे, चला. आम्ही आता बारामतीतनं पेन्सिल चौक मोहरा आहे तिकडं आलतो. चष्माचं बघितलं, तिथं ओळखीचं एक दुकान होतं, त्यासाठी आलो होतो. आता एकाच्या घरी जायचं आहे आम्हाला. ठीक आहे, तर हा ब्लॉग मी इथंच थांबवते, कारण आता बघते अजून किती हा ब्लॉग बनतोय किती, आणि मग आम्ही ज्या ज्याच्या घरी आम्ही जाणार आहे ना त्यांचा अलग ब्लॉग बनवते एकदम. ठीक आहे, तर चला. आम्ही खूप बारामती खूप छान आहे. आणि बापरे, कॉलेज तर किती मोठी मोठी कॉलेज आहे इथं, माहिती आहे का तुम्हाला? मी तिथून तिथून बघत बघत आली एकदम. आतमध्ये सुद्धा मोठ्याचे मोठं कॉलेज आहे. आता आपण जाऊ शकतो आतमध्ये, पण कसं आता तिथं आपलं कोण शिकणार पाहिजे ना. आता आतमध्ये जायला अलाउड नाही काय वाटतं? ए आतमध्ये जायला अलाउड नाही ना कॉलेजच्या आतमध्ये? हाय, जायला अलाउड आहे, जाऊ शकते मी. <laughs> याची मामी आली, मामा आलाय, मी आली. आणि यश इंदापूरच्या कॉलेजमध्ये आहे शिकण्यासाठी. त्याला मग चांगलं का म्हणलं बारामतीला घे म्हणलं, किती चांगलं कॉलेज बघा ना. आ
एक वार तुला येतात, तुला वार तुला माहित नाही.
हाय, <laughs> माझे फॉलोअर दिसली मला ते का बघा. <laughs> ए, इकडे या, इकडे. चला, ह्यांना पण कॉलेजच्या बद्दल विचारू आपण, कॉलेजबद्दल. ए कॉलेजबद्दल बोला.
बाबा कसा घेते कोणा त्यांच्या आई बाबा वर्गणची नाही.
<laughs> नको चला, त्या लाजतात पुरी दोघी जण लाजतात एकदम. बस चल, जाऊन दे, जाऊन दे, असं काय यायचं तर ये. कॉलेजची माहिती दे, कॉलेजची माहिती. त्या पुरी लाजतात ना, कॉलेजची माहिती आपण घेऊया. ठीक आहे, चला. आता इथं आलती त्या कॉलेज जवळ, तर सगळी लोक मला ओळखतात. यशला तर अभिमान वाटायला पाहिजे की माझी मम्मी तर युट्यूबवर आहे म्हणून. <laughs> दोघी तिघी भेटल्या माहिती नाही मला अजून. चला तुम्हाला दाखवते. कॉलेज दाखवायला टाइम नाही, एक दिवशी फुरसत येते, फुरसतमध्ये येईल मग तुम्हाला कॉलेज दाखवते. ठीक आहे, तर भावांनो बहिणींनो, कोणत्याही बातचा गलत फॅमी काही करत जाऊ नका. आणि आजचा तुमचा आजचा जो मी व्हिडिओ टाकला त्यामध्ये खूप छान छान कमेंट आहेत, खरंच खूप छान वाटलं. आता हे चौक आहे, चौकातनं मला बाहेर निघून द्या, नाही तर मला कोणतरी उरवण बिरवण. थांबा, मला रस्ता क्रॉस करून द्या. बघा आता मी चष्मा बघते, चष्मा बघून मग नंतर घरी जाते एकदम, ठीक आहे. आणि एका पाहुणच्या घरी जायचं आहे तर तिथे गेला व्हिडिओ काढते एकदम, ठीक आहे. हे बघा बारामती पेन्सिल चौक आहे, पेन्सिल काय तर नाव आहे पेन्सिल आणि खुल्लबर. <laughs> ठीक आहे, चला. तो तो बता देंगे. लय बाया मला व्हिडिओ काढचा नाद मांडालाच. हा गाडी चालवते तरी सुद्धा वन टाईटला बसली या. आता बंद करते बाय, पडली बिडली डोक्याला ताप व्हायचं बाया माझं, हाडं बिड तुटायचं माझं. बारामतीमध्ये. आणि सध्याला आहे ना मी आता रिडिंगवाला चष्मा घेते, कारण की हे चष्मा हे दुकान खूप छान आहे. काय दुकानचं नाव आहे?
Lens lens
आता मॅन तोंड नाही दाखवत कारण की सगळेच आपल्यात म्हणजे बघतात. तर तर मी आता रिडिंगवाला घेते सध्याला. तर आहे ना हे दुकान आहे ना, म्हणजे कुठं पण तुम्ही म्हणजे पाच हजारमध्ये दोन चष्मा ना,
प्रोग्रेसिव्ह साडेपाच हजारमध्ये दोन
असं का साडेपाच हजारमध्ये तुम्ही एक घ्या किंवा दोन घ्या, दोन भेटणार ना.
बाय वन गेट वनची ऑफर असते लेन्स कार्टमध्ये.
हां, आणि तुम्ही ऑल इंडियामध्ये कुठं पण घेऊ शकता एकदम. तर मी सध्याला आता आहे ना मी आता रिडिंगवाला घेते, कारण की आता मला बनवायला टाईम नाही आणि मलाच माहीत नाही मी कधी जाणार कधी नाही. तर मुंबईला गेल्यानंतर नक्कीच बनवेन मी, तर तो पण मी आता सध्या हा घेते एकदम, ठीक आहे.
कमीत कमी दोन हजारपासून चालू होतं सांग.
कम से कम दोन हजार पण चालू होतं आहे, ठीक आहे. आणि चांगलं दुकान आहे, मस्तपैकी दुकान आहे बघा.
लेन्स कार्ट सांगा, लेन्स कार्ट.
बघा ऐकलं नाही ह्यांनी काय बोललेलं, चांगलं दुकान आहे बारामतीमध्ये, अजिंक्य बाजारामध्ये बस आहे ना शेजारी.
अजिंक्य बाजारच्या शेजारी.
मी तिथे गेलती पेन्सिल चौकामध्ये, पण तिथं मला नव्हता भेटला. त्यांच्याकडे ही क्वालिटी कमी आहे तिथं तुमच्या इथं, म्हणजे नंबरचं कमी आहे. तर सध्या मी रेडिंगवालाच घेतला एकदम, ठीक आहे. चला बघूया. आता चष्मा बनवलाय यसला कॉलेजसाठी शर्ट घेते मी आता कॉलेजला. ती मोती मोती म्हणून तिथं नाव आहे बघा दुकानचं, तर तिथं जाऊया आपण, ठीक आहे. चष्मा घेतला बाई मी, मला लय दिसायचा प्रॉब्लेम झाला होता जरा, पण ती मुंबईला गेल्या मग मला चष्मा ह्याचा लावायचा. माझा नंबर बघा, माझा नंबर आहे बघा किती बाय नंबर आहे माझा, एक पॉईंट एक नंब एक नंबर आणि एकोणतीस मिनिट एकोणचाळीस का एकोणतीस असं काय ते नंबर आहे बघा, ते नंबर लागला. तर इथं मोदीकरचा, मोदीकरच म्हणते या, मोती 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 दुकान चालली यसला कॉलेजचं शर्ट घ्यायला बघा, ठीक आहे. तर याच्या कॉलेजचं शर्ट घेऊया, कपडे घेऊया याची, कारण कॉलेज भरून टाईम झालाय ना, ठीक आहे. तर चला तर घेतला कॉलेजचा एकच घेतला. तर आता सगळं बघून बघून चालायचं. पुढच्या महिन्यात त्याला काय बाकीचे कपडे घेईन, त्याला मोजे घ्यायच्यात, रुमाल घ्यायचा आहे, बुळ अजून बुटं घ्यायचे. भरपूर माझ्या भावाने माझ्यासाठी आज केलं, दोन वर्ष पोरगं सांभाळलं, मला जिथं जिथं जायचं तिथं तिथं गाडी घेऊन गेला.
हा, त्याला पाचशे रुपये टाकलं म्हणा म्या.
आणि पेट्रोल पेट्रोल गाडीमध्ये मी नाही टाकलं, कारण माझ्याकडे खरंच पैसे नाहीत. त्याच्याकडून तर पैसे मी उधार घेतलं, एक शर्ट घेतला येसला, म्हणलं जाऊन दे म्हणलं, यस यसला शर्ट घेते म्हणलं मी, कारण एका शर्ट भागत नाही ना, घाण होतात ना पोरं, माहिती ना कशी आहेत माझं, घाण होतात ते कपडे. तर खूप काय केलं. आणि माझा पुढच्या महिन्यात पगार येईल ना तेव्हा मी सुवर्णाला पाहिजे तेव्हा राशन भरून देणार. भावाच्या पेट्रोल गाडीमध्ये लय पेट्रोल भरणार बघा मी, हा हवा पण भरणार मी, हवा पण. <laughs> माझा भाऊ म्हणतो लय पेट्रोल टाकून दमाकले म्हणतो या. तर मी पेट्रोल भरणार, हवा भरणार माहिती आहे का, आणि हॉटेलमध्ये घेऊन जाणार चांगल्या हॉटेलमध्ये पिझ्झा. आम्ही आज बारामतीला बघितलं पिझ्झा.
आता चाले, आता चालली मुंडी आणाय म्हणा.
हा
हा.
आता माझा भाऊ ना म्हणजे आणायचे पैसे माझा भाऊ भरतोय, मी नाही भरत. आणि सवांना पण भरते.
होय होय.
हा सवांना म्हणली ताईसाहेब म्हणली अजिबात तुम्ही खर्च करू नका, तुम्ही लय खर्च केलाय बाया म्हणली. वा का ग सवर्णा, काय खरं केलं तर केलं म्हणायला लागेल आता का. माझ्याकडे खरं सांगते पैसा नाही काय नाही, डोळं दुखत होतं माझं, माझ्या डोळ्यातनं त्रास व्हायचा, डोळ्याला कमेंट वाचायत नव्हती काय नव्हती, एकदम असं करून बघायला लागायचं. मग ते जाऊन रिडिंगवाला घेतला, चांगला चष्मा घेतला आणि मग मुंबईला गेला चांगला चष्मा बनवीन जरा, तो पगार पगार पाणी पण येतं या. ठीक आहे भावानं बहिणींनो, आणि तुम्ही लाईक करत जावा जरा आणि कमेंट छान छान केल्याबद्दल धन्यवाद. चला आता मी चालू आता बंद करते, कारण कसं आहे भावानं बहिणींनो, काय रस्त्याने फोन छिनून घेतला बिनून घेतला तर हे पण जायचं निघून, माझं सगळं काम बंद पडायचं. एक तर लय मुश्किलने मला हा फोन भेटलाय, माझं काम चालू झालं. आल्यानंतर पंधरा वीस दिवस माझ्या हातात फोन नव्हता मोठा, आणि मोठा फोन माझा पण नाही. तर आपल्या आता मुंबईला गेल्या मग एक फोन घेऊया, आपलं काम फोनवर चालू आहे सध्याला. ठीक आहे, तर चला अजून मुहूर्त काय असेल तर तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, चला. मी आली महिंदा टाटली बाबा, खूप थकली एकदम. गाडीचा प्रवास म्हणजे हवा लागून लागून हे झाली बघा, आली बघा घरी. आता ते लॉक लागलंय, चावी हवी आपाकर. आणि खरोखर चष्मा खूप छान आहे आणि दिसतंय बरोबर, पण हे रिडिंगवाला आहे, स्वस्तात मस्त घेतला आहे, पाचशे सहाशे रुपये, म्हणजे साडे सहाशे पन्नास रुपयाला भेटला हा. तर काम तर चालू तितक्यात मुंबईला गेल्यानंतर बनवून एकदम पाच हजारमध्ये दोन चष्मा भेटतात एकदम. तर ते काय तर ती बोलली मला त्याच्यामध्ये. तर चला हा ब्लॉग मला कसा वाटला कसा नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि असंच तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवत जाईन. ठीक आहे, आणि प्रत्येक रविवारच्या दिवशी मी लाईव्हवर येत जाईन. ठीक आहे, तर तुम्हाला पण मला बघायला होईल आणि तुमच्या पण काही सवाल जबाबचे मी जबाब देऊ शकते. ठीक आहे, तर पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता मी खूप थकली एकदम. ठीक आहे, चला बाय, लव you.